नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आमच्या घरी बसलेल्या गणपती बाप्पाचं decoration बघूया. आपण बघू शकता की इथे आम्ही एक क्लेचा मोर बनवलेला आहे. हो मित्रांनो, हा क्लेचा मोर आहे आणि त्याला मोर पीस बसवलेले आहेत. गणपतीसुद्धा हा पूर्णपणे मातीचा आहे, म्हणजे तो पाण्यापणे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतो, त्यामुळे प्रदूषण होत नाही. ती माती आम्ही झाडांना च्या कुंडीमध्ये टाकतो. तुम्ही बघू शकता, हे पूर्णपणे साधं आणि सिंपल असं decoration आहे जे घरी बनवलेलं आहे. या गणपतीचा फेटासुद्धा आम्ही घरीच बनवलेला आहे, त्यामुळे तो त्यांच्यावर कसा उठून दिसतो. मित्रांनो, तुम्हाला हे decoration आणि आमच्या घरचे गणपती bappa कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.